श्री स्वामी समर्थ. भगवान शिवाचे श्रावण सोमवारचे सोळा तोडगे, दूर होतील जीवनातील समस्या. एक. नजर दोषपासून वाचण्यासाठी सोमवारी रात्री एक ग्लास दूध आपल्या उशाजवळ ठेवून झोपी जावे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून हे दूध बाभळीच्या झाडाच्या मुळांमध्ये अर्पण करावे. असे केल्याने नजर दोष दूर होतो. दोन. तुम्हाला जर आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर सोमवारी शिवलिंगावर दूध मिश्रित जल अर्पण करावे. सोबत ओम सोमेश्वराय नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच पौर्णिमेला जल मिश्रित दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने भगवान शंकराची कृपा लाभते. तीन. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. चार. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. पूजा संपल्यानंतर अर्पण केलेला धतुरा तिजोरीत ठेवावा. यामुळे उत्पन्न वाढते. पाच. नवविवाहित महिलांनी श्रावण सोमवारी देवाची देवता महादेवाला धतुरा अर्पण करावा. भगवान शंकराला धतुरा अर्पण केल्याने संतती सुख मिळते. म्हणूनच श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. सहा. जीवनातील दुःख आणि संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर श्रावण सोमवारला धतुऱ्याचे मूळ डाव्या हाताच्या मनगटावर बांधावे. हा उपाय केल्याने दुःख संकटे दूर होतात. सात. वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवायची असेल तर जर तुम्हाला वाईट शक्तींचा त्रास होत असेल तर श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. आठ. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी सकाळी मंदिरात जाऊन भगवान शिव आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची धूप, दिवे, फळे इत्यादींनी पूजा करावी आणि व्रताचे व्रत घ्यावे.
या दिवशी भगवान शंकराचा जला अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, अक्षदा, चंदन इत्यादी अर्पण करून शिवाला पाच फळे अर्पण करा. पूजा केल्यानंतर संध्याकाळी शंकराला मिठाई अर्पण करा. दानधर्मातही श्रावण सोमवारचे विशेष महत्त्व आहे. म्हणूनच उपवास करण्याबरोबरच गरजूंना अन्न किंवा पैसे दान करण्याचे सुनिश्चित करा. नऊ. तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असेल तर श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ काळात काळे तीळ पाण्यात टाकून शिवलिंगाचा अभिषेक करा. यामुळे आरोग्याविषयीच्या समस्या सुटण्यास मदत होते. दहा. कौटुंबिक जीवनात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्याच्या सोमवारी गाईच्या दुधाची खीर बनवून भगवान शिव आणि देवी पार्वतीला अर्पण करा. नंतर पती पत्नी आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी प्रसाद म्हणून खीर खावी. यामुळे तुमची समस्या दूर होऊ शकते. अकरा. वारंवार धनहानी होत असेल तर श्रावण सोमवारी शिवलिंगावर डाळिंबाच्या रसाने अभिषेक करा. यामुळे आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. बारा. वैवाहिक जीवनाच्या सुखासाठी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पंचामृताने अभिषेक करा. तेरा. सोमवारी फक्त भगवान शंकराचीच नाही तर संपूर्ण शिव कुटुंबाची पूजा करा. यानंतर शिव चालिसा व शिवाष्टकाचे पठण करावे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतात. चौदा. तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर सोमवारी गौरी शंकराचे दर्शन घ्या. यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. पंधरा. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. त्यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धतुऱ्याचे फूल अर्पण करा. सोळा. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. श्री स्वामी समर्थ.